मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
सांगली ग्रामीण पोलिसांकडून मोटरसायकल चोरीचा पर्दाफाश, 1.20 लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली ग्रामीण पोलिसांनी एका मोटरसायकल चोरीच्या प्रकरणाचा छडा लावत तीन चोरीच्या मोटरसायकलींसह एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी या कारवाईत एकूण 1,20,000चा मुद्देमाल जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने इनामधामणी परिसरात सापळा रचून अमीर हुसेन शेख, वय 22, राहणार संजय नगर, सांगली या संशयित आरोपीला अटक केली. पोलिसांनी केलेल्या चौकशी दरम्यान त्याने दुधगाव आणि संजयनगर परिसरातून दोन मोटरसायकलींची चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण तीन मोटरसायकली जप्त केल्या असून या सर्व मुद्देमालाची किंमत 1,20,000 इतकी आहे. ही यशस्वी कारवाई सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, शहर विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले, पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, मेघराज रुपनर, अभिजित पाटील, बंडू पवार, आकाश एवळे आणि डिटेक्शन स्टाफने केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार बंडू पवार करत आहेत.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.